सभापती महोदय, सर्वात प्रथम तर मी सन्माननीय सदस्य श्रीकांत भारती यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन पण करतो. खऱ्या अर्थाने मला याच्यावरनं अन्य कुठलंही मूल्यमापन किंवा टीका टिप्पणी न करता चर्चाही घडते याचा आनंद आहे. सभापती महोदय, जी आजची भाषा आहे, जी उद्याची भाषा जगाने ठरवलेली आहे, या विषयावर मला या ठिकाणी जरूर उल्लेख करायचा आहे. खालचं सभागृह आणि वरचं सभागृह अजून वेळ आहे म्हणा, पण गेल्या 1.5-2 आठवड्यामध्ये केवळ एकमेव चर्चा या विषयावर या सभागृहात सन्माननीय सदस्य श्रीकांत भारती यांनी लावली आहे. खरं तर एकही प्रश्न या विषयावर आला नाही याचं मला दुर्दैव आहे असं वाटतं, पण आपले सगळे सदस्य सजाण आहेत, कारण आपापल्या पद्धतीने काम करतच असतील याच्यावरही आमचा भरोसा आहे. सभापती महोदय, जगामध्ये एका नवीन संधीचं आणि आव्हानाचं स्वरूप हे आता माहिती तंत्रज्ञान युगामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या रूपाने आलेलं आहे. इंटरनेटच्या आधारावर माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जगातली शैक्षणिक व्यवस्था, व्यावसायिक व्यवस्था, संशोधनाची व्यवस्था, रोजगार निर्मितीची व्यवस्था, ज्ञान मिळवण्याची व्यवस्था, विविध व्यवस्थांमध्ये त्यांचा उपयोग हा आपण इंटरनेट आल्यानंतर त्या ठिकाणी सभापती महोदय बघितला. आणि मग जी भीती इंटरनेट येताना होती, जी भीती इंटरनेट येण्याआधी कॉम्प्युटर येण्याच्या वेळेला होती, जी भीती कॅल्क्युलेटरचा उल्लेख ज्या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी केला, तीच भीती आजही समाजामध्ये भीती किंवा भीतीवजा चर्चा ही आज आपण त्या ठिकाणी ऐकतो आहे.
दोन आहेत, एक फायनान्स. पहिले कामगार घ्या, पहिले कामगार. चंद्रकांत दादांचं
कॅल्क्युलेटर आल्यावर आपण असं ठरवलं आणि आपल्याला असं वाटलं की आता याच्यापुढे संगणकीय किंवा पाढे या विषयामधल्या विद्यार्थ्यांच्या किंवा आपल्या सवयी मोडतील आणि त्या विषयातली आपली गती अधोगतीला जाईल. ज्या वेळेला <clears throat> internet आलं त्यावेळेला जगाची माहिती मिळवण्याची आता व्यवस्था संशोधनाची ज्ञान आधारित असेल का ज्ञान माहिती तंत्रज्ञानाच्या आधारात सर्वदूर सर्वव्यापी सर्व त्या ठिकाणी व्यापकतेने मांडणारं या पद्धतीने याच्याबद्दलची शंका निर्माण झाली. शंका तर ही पण निर्माण झाली की रोजगाराचं काय होईल. आणि मग कॉम्प्युटर ज्यावेळेला संगणक आले त्यावेळेला आपण अनिल परब साहेब आपल्याला माहिती आहे की आपण चर्चा करत राहिलो की आता लोकांच्या नोकरांचं काय होईल.
सभापती महोदय, अशीच AIच्या विषयामध्ये आज पूर्ण चर्चा आज वेगवेगळ्या सर्कलमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये, व्यावसायिक क्षेत्रात, रोजगार निर्मितीमध्ये, संशोधनामध्ये, कला संस्कृतीमध्ये, चित्रपट निर्मितीमध्ये, कुठल्याही पद्धतीचं डॉक्युमेंटेशन करण्यामध्ये, आर्किटेक्चर फर्ममध्ये, कुठलंही फर्म घ्या. शिंदे साहेब, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयातना सर्व क्षेत्र नव्याने मूलभूत विचार करायच्या दृष्टीने निघाली आणि मग आपल्या विधान परिषदेमध्ये, सभागृहामध्ये शैक्षणिक व्यवस्थेवर त्याचा होणारा परिणाम हे आव्हान आहे की अडचण आहे, अशा पद्धतीचा प्रश्न सन्माननीय सदस्य श्रीकांत भारती यांनी केला. एका वाक्यातच उत्तर द्यायचं झालं तर या AIचा शिक्षणातला उपयोग याला आपण टाळू शकत नाही, याच्या वाचून गती नाही, याचा विचार केला नाही तर अधोगतीच आहे. पण म्हणून Maharashtra शासनाने जे ठरवलं आहे, ज्या दिशेने आपण विचार करतोय तो AIचा शिक्षणातला उपयोग हा आताच्या शैक्षणिक व्यवस्थेला पर्याय म्हणून नाही, तर आताच्या शैक्षणिक व्यवस्थेला पूरक म्हणून विचार करतो. आणि त्यामुळे पूरक ही आपली भूमिका, पर्याय ही आपली भूमिका नाही. आणि म्हणून एका अर्थाने सप्लिमेंट करणं, मदत करणं, बरोबरीने उभं राहणं या पद्धतीने विचार करावा. पण आताच्या असलेल्या आपल्या भारतीय मूल्याधारित शिक्षण व्यवस्थेला पर्याय उभा करावा अशी आपली काही त्यातली भूमिका नाही, किंबहुना केंद्र सरकारची अशी भूमिका नाही. अध्यक्ष महोदय, AIच्या आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात जागतिक नेतृत्व भारताने करावं या संदर्भामध्ये सगळ्यात पहिला 2016ला याचा उल्लेख सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या ठिकाणी वैश्विक मंचावर केला. आणि अध्यक्ष महोदय, त्याही वेळेला भारतामध्ये अन्य राष्ट्रातील लोकांना वाटलं की अरे याचा उल्लेख भारताचा पंतप्रधान येऊन करतोय, नेमकं यामध्ये जी बाकी देश पुढे गेले आहेत त्याबरोबर भारत चालेल का, चालू शकतो का, चालल्याचा फायदा आहे का, याबद्दलची वेगवेगळी मतं मांडली. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी मुद्दाहून सांगायचं आहे, 2024ला म्हणजे जवळजवळ 7 वर्षांच्या संपूर्ण अभ्यासानंतर नीती आयोग असेल, केंद्रातले विविध विभाग असतील, शैक्षणिक तज्ज्ञ असतील, विविध भागात काम करणारे एक्सपर्ट्स असतील, या सगळ्यांचा विचार विनिमय करून भारत सरकारचं AI धोरण आपण त्या ठिकाणी लॉन्च केलं, AI mission या नावाने 7 मार्च 2024ला.
सभापती महोदय, ज्या वेळेला 7 वेगवेगळ्या मॉड्यूल्सवर, 7 स्तंभावर उभं असलेलं हे AI मिशनचं धोरण केंद्र सरकारने घोषित केलं, त्यानंतर तत्कालीन म्हणजे आताच्या Maharashtra च्या सरकारने आम्ही सगळ्यांनी बसून माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून सभापती महोदय, AIच्या संदर्भामध्ये Maharashtra सरकारचं नेमकं धोरण काय असलं पाहिजे यासाठी AI policy राज्याची स्थापन बनवण्यासाठी एक टास्क फोर्स आपण निर्माण केला. सभापती महोदय, 3 महिन्याचा काळ त्या ठिकाणी त्या टास्क फोर्सला आपण दिला आहे आणि या 3 महिन्याच्या काळामध्ये आपली कल्पना जी अध्यक्ष सभापती महोदय आहे ती 17 जानेवारी 2025ला शासन निर्णय काढून आपण त्या ठिकाणी मार्केटमधले एक्सपर्ट्स, विविध कंपन्यांचे एक्सपर्ट्स, माजी कुलगुरू, यात काम करणारे NGO, यामध्ये अभ्यास करणारे काही PhDची स्टुडंट्स, अशा सगळ्यांचा एक सर्वव्यापी टास्क फोर्स करून 3 महिन्याचा काळ त्याला दिला आहे. आणि त्याचं प्रमुख उद्दिष्ट जे आहे ते कौशल्य विकास, क्षमता निर्माण, AI संगणीय क्षमता, डेटासेट्स, डेटा संरक्षण सुरक्षा उपाय, AI आधारित संशोधन आणि शैक्षणिक उपक्रमांना चालना देणं. आणि म्हणून सन्माननीय सदस्य श्रीकांत भारतीय यांनी जो प्रश्न उपस्थित केला जो अतिशय योग्य आहे की आपण आता नेमका AIचा उपयोग टाळणार नसू, तो होणार असेल, तो पूरक असेल, तो पर्यायी नसला तरी नेमकं होणार आहे काय, यासाठीची समिती नेमा असं आपण म्हणालात तर सभापती महोदय, मी सन्माननीय सदस्यांना आजच सांगू इच्छितो, AI policy राज्याची एप्रिल महिन्यामध्ये येईल, त्यामध्ये शैक्षणिक व्यवस्थेचाही भाग असेल, त्या भागाच्या आधारावर शिक्षणामध्ये पूरक व्यवस्था निर्माण करण्यासाठी जी आपल्याला नव्याने व्यवस्था उभी करावी लागेल, त्याचं धोरण बनवावं लागेल, त्याचे नियम कार्यक्रम बनवावे लागतील, यासाठी एक समिती आपण जरूर नेमू, ज्यामध्ये पॅरेंट्स, टीचर्स, विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी, शैक्षणिक एक्सपर्ट्स आणि अन्य आवश्यक असतील त्या लोकांना सुद्धा घेऊ. पण पहिली राज्याची AI policy आपण एप्रिलपर्यंत त्या ठिकाणी आणू. सभापती महोदय, खऱ्या अर्थाने या शैक्षणिक व्यवस्थेतून जी आव्हानं समोर उभी राहत आहेत त्यामध्ये केरळातलं एक उदाहरण सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी दिलं.
आणि एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सने नवीन शिक्षक त्या ठिकाणी उभा केला गेला आणि हा भाई शिक्षक जो आहे तोच आता त्या ठिकाणी शिकवण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. आणि अशा पद्धतीच्या व्यवस्थेनंतर त्यांनी ज्याचा उल्लेख केला तो खरा आहे, विद्यार्थ्यांच्या उत्तरामधला समाजामध्ये भेदरकार निर्माण करतील अशी काही उत्तरं त्या ठिकाणी समोर आली. आणि त्यामुळे आता सुद्धा खरं तर AI पॉलिसीमध्ये याचा विचार होणार आहे, पण सभापती महोदय काही गोष्टी सकारात्मक पण आहेत. आपल्याला लक्षात येत असं की पर्सनलाइज लर्निंग विद्यार्थ्यांच्या वेगानुसार आणि गरजानुसार प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता वेगळी आहे, त्याची गरज वेगळी आहे, त्याच्या उणीवा वेगळ्या आहेत, त्या आधारावर कस्टमाइज ज्याला आपण म्हणू असं पर्सनलाइज्ड शिक्षण आणि लर्निंगची व्यवस्था AI निर्माण करू शकतो, हे त्याचं सकारात्मक पाऊल जरूर आहे. सभापती महोदय, शिक्षकांना सुद्धा अध्यक्ष सभापती महोदय नेमकं शिक्षकांनी केलेला अभ्यासक्रम त्या आधारावर गुणांकन म्हणजे ग्रेडिंग, अभ्यासक्रमांचं नियोजन, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं विश्लेषण हे अधिक लक्ष केंद्रित पद्धतीने करता येतं.
अगोदर बोलायचं, अगोदर बोलायला पाहिजे होतं.
याचं कारण एखाद्या वर्गात आपण 50 मुलांना एकत्रित शिकवतो, त्यांनी जे त्यांच्या असलेल्या बुद्धिमत्ता आणि गुणवत्तेच्या आधारावर रिसीव्ह केलंय आणि मूल्यांकन सगळ्यांचं आपण सरसकट करतो, ही आजची व्यवस्था आहे. त्यात कदाचित जगामध्ये ही चर्चा आहे की AIचा शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याचं गुणांकन आणि ग्रेडेशन हा त्याच्या क्षमतेनुसार आवश्यकतेनुसार वेगळं करू शकतो, हा सुद्धा सकारात्मक विचार समोर येतो. सभापती महोदय, virtual tutor, chatbots, online platform ही अभ्यासाची मदत आजकाल मुलांना सभापती महोदय प्रोजेक्ट्स करायला लावतात आणि त्या प्रोजेक्ट्समध्ये प्रत्यक्षात सगळीकडे ते विद्यार्थी जाणं हे किती अपेक्षित असलं तरी ते होत नाही आणि मग ते प्रोजेक्ट्स केल्यानंतर त्याचं इव्हॅल्युएशन आणि त्याच्यात स्मार्ट शिक्षण प्रणालीच्या आधारावर प्रोजेक्ट्स निर्माण करायला ही AI पद्धत सकारात्मक कदाचित होऊ शकते. सभापती महोदय, विशेष गरज असलेल्या विद्यार्थ्यांना मदत. आता सभापती महोदय आपल्याला माहिती आहे, speech to text, text to speech या पद्धतीची व्यवस्था जर या दिव्यांग मुलांना, मुलींना, कोणालाही विद्यार्थ्यांना हवी असेल तर कस्टमाइज्ड एज्युकेशन याचं सोल्युशन ही AI त्याला देऊ शकते. अशा सकारात्मक अन्य अन्य अनिल परब साहेब, आपण त्यातली सकारात्मक उत्तर घेऊ शकतो. सभापती महोदय, ज्याचा उल्लेख सन्माननीय भारतीय साहेबांनी केला त्यातली नकारात्मकता पण आपण डोळेझाक करू शकत नाही. म्हणजे विद्यार्थ्यांची मधील सर्जनशीलता आणि विचारशक्ती कमी होणे. एकदा ती सवय लागली की चॅट जीपीटीत गेला आणि माहिती विचारली का स्वतःहून काही रिसर्च केलं पाहिजे, शोधलं पाहिजे, वाचलं पाहिजे, असं स्वयंप्रेरित सेल्फ स्टार्ट अशा पद्धतीची स्वचिंतनाची समस्या ही आपल्याला दिसते. सृजनशीलता सुद्धा विद्यार्थ्यांची कमी होऊ शकते. सभापती महोदय, शिक्षकांच्या भूमिकेवर परिणाम किती आपण म्हटलं तरी सभापती महोदय, भाषा असेल, कला असेल, चित्रकला असेल, संगीत असेल, नाट्य असेल, नृत्य असेल, आविष्काराने जे शिकवलं जातं अशा पद्धतीच्या शैक्षणिक व्यवस्थेवर याचा होणारा परिणाम भयंकर आहे. म्हणजे मी सांगितलं तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल, आज जर आपण याच्या माध्यमातून असं ठरवलं आणि विनंती केली की मला एक असं चित्र निर्माण करून दे ज्यात आमचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवेजी हे हत्तीवर बसून समुद्रात चालत जात आहेत, तर ते हे चित्र निर्माण करू शकतात. आणि काय म्हणताय सभापती महोदय, आणि सभापती महोदय म्हणून दानवे साहेबांनी अशी काही विनंती केली नाही आणि आम्ही करणार नाही, पण मुद्दा असा आहे की आपण असं काही निर्माण करू शकतो आणि म्हणून ते शैक्षणिक व्यवस्थेत आणणं हे धोकादायक आहे, हा नकारात्मकता आहे. आणि केवळ तेवढंच नाही, बसल्या बसल्या काही उद्योग करायचे म्हणून समाजकंटक एखाद्या धर्माचं दुसऱ्या भाषेबद्दल, तिसऱ्याच्या भाषेबद्दल, चौथ्याच्या धर्मगुरूच्या फोटोवर असं काही निर्माण करून त्यातना होणाऱ्या समाजकंटकांना उपयोगी व्यवस्था, शैक्षणिक व्यवस्थेवर होणारा नकारात्मक परिणाम सुद्धा आहे. डेटा सुरक्षेचं आव्हान सभापती महोदय, खऱ्या अर्थाने चॅट जीपीटी असेल किंवा AI असेल, भाई याचं खाद्य काय आहे? याचं खाद्य ही माहिती आहे. तो सतत फिरणारा मेंदू आहे, त्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणू, काही म्हणू, पण त्याची भूक एवढी आहे, जेवढं गुगलवर येईल, जेवढं युट्यूबवर येईल, जेवढं तुम्ही त्याला विचाराल, जेवढी माहिती त्याला मिळेल, आणि कदाचित हे मी म्हणतोय चुकीचं ठरणार नाही, जेवढ्या ॲप्सवर आपण जाऊ आणि तेवढ्या ॲप्सवर आपण संमती देऊन जेवढ्या आपल्या माहिती देऊ, आपल्या फोटोसहित ब्लड ग्रुपपर्यंत, आपल्या ट्रॅव्हलिंगपासून आपल्या बँक अकाउंटला जर आपण प्रोटेक्ट करू शकलो नाही तर तोपर्यंत या सगळ्या माहिती तो त्याचं खाद्य म्हणून वापरत जाईल आणि त्या आधारावर सर्वसाधारणतः डायरेक्ट नाही, पण मराठी शाळेत आम्ही शिकलेलो तर आम्हाला माहिती आहे, पूर्वी आम्ही आपल्याकडे लसावी मसावी असायची, लघुत्तम साधारण विभाजक, महत्तम साधारण विभाजक, असं ते महत्तम साधारण विभाजक काढून तो AI त्यातली सगळी माहिती काढून देईल. आणि मग त्यातला जो डेटा वापरणार ना तो भारतीय साहेब, हा डेटा तुमच्या माझा डेटा सुद्धा संमतीविना वापरल्या गेल्याचे दुष्परिणाम हे सुद्धा शैक्षणिक व्यवस्थेत त्या ठिकाणी दिसू शकतात. विद्यार्थ्यांचा स्क्रीन टाइम वाढतो सभापती महोदय. आजकालच आपण विद्यार्थ्यांना घरी म्हणतो, अरे बस झालं, किती वेळ मॅच बघितली, मॅच बघायला विरोध नाही क्रिकेटवाला असलो तरी, पण स्क्रीनवर जास्त थांबू नकोस, तू मैदानात जा, तू अन्य चार ठिकाणी खेळ खेळ. पण अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा स्क्रीन टाइम वाढला तर त्या ठिकाणी शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर सुद्धा त्याचे परिणाम होण्याचे आपल्याला, आणि असे असंख्य आहेत, सकारात्मक आणि नकारात्मक. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, सरकारची जी भूमिका आहे ती स्पष्ट आहे की आज तरी AI वर मिळणारी संपूर्ण माहिती ही ना केंद्र सरकारने अधिकृत केली आहे ना राज्य सरकारने अधिकृत केली आहे. त्यामुळे जी माहिती अधिकृत अजून सर्टिफाईड केलीच नाही त्याच्या आधारावर शिक्षण प्रणालीचा उपयोग करणारी व्यवस्था करणं हे आज प्रीमॅच्युअर्ड होईल किंवा संयुक्तिक होणार नाही. नंबर 1. सभापती महोदय, यांची मर्यादा आणि आव्हानं दोन्ही असल्यामुळे हा AIचा संतुलित आणि जबाबदारीने वापर, म्हणजे ज्याला आपण असं म्हणू की एथिकल मार्ग जोपर्यंत याचा ठरत नाही, या AIचे एथिक्स जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत त्याचा वापर हे धोक्यापेक्षा खाली नाही आणि म्हणून सरसकट वापरणं हे काही सोयीचं होणार नाही. AIच्या माध्यमातून भाषा, शिक्षण, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, कला याबाबत AI शिक्षणाला मदत होऊ शकत नाही किंवा शिक्षणाचा पर्याय होऊ शकत नाही. बरोबरीने आजही सभापती महोदय, AIच्या शिक्षणाबाबतीतलं आवश्यक पुरेसं मनुष्यबळ आपल्याकडे नाही. आमच्या डिपार्टमेंटने ठरवलंय, आमच्या विभागाने योजलं सुद्धा आहे की आपण सायबर सिक्युरिटी वॉरियर्स पुढच्या 4 वर्षामध्ये 50,000 लोकांना Maharashtra तलं करायचं आहे. मग ते शिक्षक असतील, महिला असतील, सरपंच असतील, शेतकरी असतील, युवक असतील, पोस्ट ग्रॅज्युएट असतील, व्यावसायिक असतील. They should act as alarm. This cyber security warriors needs to be act as alarm. असं समाजाला धोके दाखवणारी व्यवस्था इनबिल्ट जोपर्यंत आपल्याला ते पुरुष मनुष्यबळ करता येत नाही तोपर्यंत सरसकट वापरणं हे संयुक्तिक होईल असं मला वाटत नाही. शिक्षकांकडून त्याचा वापर अध्यापनासाठी सरसकट करणं यातले धोके तर मी अगोदरच सांगितले आणि म्हणून सभापती महोदय, या सगळ्याला AI एक मदतगार म्हणून आपण बघू शकतो, तो पूरक म्हणून आपण त्या ठिकाणी वापरू, पर्याय म्हणून नाही, हे सरकारचं धोरण आहे. बरोबरीने जोपर्यंत Maharashtra सरकारचं AI policy होत नाही तोपर्यंत त्याच्यावर धोरणात्मक निर्णय करणं बरोबर नाही. एप्रिलपर्यंत AIची पॉलिसी निर्माण झाली की त्यानंतर सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीने यामध्ये शिक्षणासाठी विशेष एक्सपर्टची कमिटी करून त्याच्याबद्दल पूरक व्यवस्था सुद्धा कशी करायची याबद्दलचा निर्णय आपण करू. पण अशा पद्धतीची चर्चा उपस्थित केल्याबद्दल सन्माननीय सदस्यांचा मी धन्यवाद करतो आणि थांबतो.